हा त्यांच्या कवितेचा साहित्य काळ आहे, म्हणजे खूप जुनी झाली तशी तर, म्हणजे वा सी मर्ढेकर वगैरे त्यांच्या प्रवाहातले हे कवी आहेत. छोटीशी कविता माझ्या आत्मा आत्मानंदासाठी आणि कदाचित ती तुम्हालाही आनंद देऊन जाईल. कवितेचं नाव आहे शब्द. मन कसे अलगदसे, मन कसे अलगदसे, वेळ कशी ऊन पिशी. मन कसे अलगदसे, वेळ कशी ऊन पिशी, स्थान कसे असे असे. म्हणजे फारसा अर्थ नाही, फक्त यमकातून सुद्धा आनंद मिळतो की स्थान कसे असे असे, तू कशी हवी तशी. शब्द कसा कसा बसा. मन कसे अलगदसे, वेळ कशी ऊन पिशी, स्थान कसे असे असे, तू कशी हवी तशी.